सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तामसा पोलिसांची दमदार कामगिरी. चोरीच्या सात मोटारसायकली व चोरास घेतले ताब्यात. दुचाकी चोरणाऱ्या भोकर तालुक्यातील दिवशी बुद्रुक येथील दोघा चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून सात वाहने ताब्यात घेतल्याची माहिती शुक्रवारी पोलिसांनी दिली. हदगाव न्यायालयाने चोरट्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्याने चोरीस गेलेल्या दुचाकींचे मोठे घबाड उघडकीस येण्याची शक्यता आहे. येथील निवृत्त मुख्याध्यापक पांडुरंग भुरके यांच्या घरासमोरील दुचाकी चोरट्याने नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये भर दिवसा लंपास केल्याचा गुन्हा नोंद होता. भोकर पोलिसांनी दुचाकी चोरी प्रकरणी ताब्यात घेतलेल्या दिवशी बुद्रुक येथील विजय सोनकांबळे या आरोपीने चौकशीत तामसा येथील दुचाकीची चोरीची कबुली दिली. पोलीस उपअधीक्षक शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कमल शिंदे, तपास जमादार श्याम नागरगोजे यांनी विजयला ताब्यात घेतले. त्याने गावातील आरोपी साथीदार नवीन गुद्देवार गुद्देवार यांच्यासह तामसा भागातील चोरी केलेल्या दुचाकींची माहिती दिली. दोघांकडून सात दुचाकी जप्त करण्यात आल्या. या कारवाईत फौजदार बालाजी नरवटे, पोलीस कर्मचारी कबले, किरण डोरले यांनी प्रयत्न केले. जप्त करण्यात आलेल्या दुचाकींची किंमत अंदाजे तीन लाख रुपये आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कमल शिंदे, बीट जमादार श्याम नागरगोजे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजकरिता प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव.